तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या Youtube चॅनलमध्ये. तर या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत एका नवीन ठिकाणी पोहण्यासाठी, पण त्या ठिकाणाची चर्चा करण्यापूर्वी त्या ठिकाणाचा आपण हा एक व्हिडिओ पाहूया. आहे की नाही एकदम जबरदस्त? चला तर मग जाऊया तिथे पोहायला. हे तळं आहे नेवऱ्यामध्ये आणि तिथे जाण्यासाठी माझी पेट्रोल न टाकता चालणारी गुपचूप गाडी घेऊन मी निघालो तिथे जायला. माझ्यासोबत होता रोहित. या मे महिन्यामध्ये लागणाऱ्या प्रचंड उष्णतेपासून पावसाळा चालू झाल्यामुळे चांगलाच आराम पडलेला आहे आणि मला माहिती आहे की आपल्या सर्वांचा देखील अनुभव हाच असणार आहे. तर पावसाळा सुरू झाल्यामुळे बरेचसे जण वेगवेगळ्या ठिकाणी पोहायला जाण्याचा प्लॅन करतायत आणि निसर्ग सौंदर्याने नटलेल्या Kokan आत, विशेषतः आपल्या Ratangiri मध्ये धरणं, तळी आणि धबधब्यांची कमतरता तर नाहीच आहे, म्हणून आपल्या Kokan आतली मुलं पोहायला जाण्याचा प्लॅन नक्कीच बनवतात. असेच आम्हीसुद्धा पोहोचलोय नेवरे येथे असणाऱ्या या तळ्यामध्ये पोहायला. आज जिथे पोहायला जाणार आहे ते आहे थोडं हिडन लोकेशन. सो हा जायचा रस्ता आहे जिथं आम्ही आता जातोय. या तळ्याकडे जायला आहे ही पायवाट आणि त्या पायवाटीच्या दुतर्फा आहे ही हिरवीगार झाडी. या वाटेवरून जाताना जंगलाची भ्रमंती केल्याचा एक चांगलासा आणि मस्त सुखद अनुभव मिळत होता. या वाटेवर डाव्या बाजूला एक मंदिरसुद्धा आहे. तिथून थोडं पुढे गेल्यानंतर पाण्याचा प्रवाह पार करण्यासाठी जुन्या काळी जसा बांधला जायचा त्याप्रमाणे माणसांची ये जा करण्यासाठी एक पूल देखील बांधलेला आहे. साधारणतः 400 ते 500 मीटर अंतर चालल्यानंतर आम्ही या तळ्याच्या जवळ येऊन पोहोचलो होतो. इथे येऊन पोचल्यानंतर आमच्या नजरेस पडलं ते काचेसारखं स्वच्छ पाणी आणि पोहायला पण कोणी आलेलं नसल्यामुळे खूप शांतता होती.
तर आज पूर्ण तयारीत आलेलो आहे, गॉगल वगैरे घेऊन, पाण्याखाली व्यवस्थित व्हिडिओ करता यावेत म्हणून. तर चला आता जाऊया डायरेक्ट पाण्यात.
या तळ्यामध्ये जास्त खोल पाणी नाही आहे, त्यामुळे ज्यांना पोहता येत नाही त्यांच्यासाठी हे खूप चांगलं तळं आहे. या तळ्यामध्ये कुठेही पाय टेकवून आपण उभं राहू शकतो, त्यामुळे इथे शिकायला खूप चांगलं आहे. फक्त उडी मारताना सांभाळून मारावी लागते, नाहीतर मग रोहितसारखं होतं. रोहितने उडी मारली आणि छातीवर खाली जाऊन आपटला. त्यानंतर मात्र इथे आम्ही खूप धमाल केली. पाणी स्वच्छ असल्यामुळे व्यवस्थित सगळं खालचं दिसत होतं.
नंतर उडी मारण्याच्या नादात मी पण खाली जाऊन आपटलो आणि यानंतर आमची लागली छोटीशी एक पैज.
तर आता इकडून त्या टोकाला हात लावून यायचं आहे. तर अच्छा, जायचं आहे.
यायचं नाही, तिकडे जायचंय फक्त.
Shreyas Bhatkar आता जाणार आहेत.
आणि जर मी गेलो तर सौरभ मोरे चायनीजची पार्टी देणार आहे
हा, तर सौरभ, श्रेयस जर तिकडे पोचला तर सौरभ त्याला चायनीजची पार्टी देणार सगळ्यांना.
सगळ्यांना सगळ्यांना. आणि जर नाही पोहोचलो तर मी देणार आहे.
रेडी.
पार्टी मला द्यायला लागू नये म्हणून मी जोरजोरात हातपाय मारत होतो आणि पार करण्याचा प्रयत्न करत होतो, पण पुढे काय झालं ते तुम्हीच बघा.
तर अशा प्रकारे थोडंसंच अंतर बाकी होतं. तर सौरभ मोरे पैज जिंकलेले आहेत.
तर मी पैज हरलो होतो आणि आत्ता मला पार्टी देणं भाग होतं. बराच वेळ पाण्यात पोहून झाल्यानंतर मग आम्ही पाण्यातून बाहेर आलो. तर तळ्याच्या इथे पोहून झाल्यानंतर इथे जवळ एक गोमुख आहे जिथनं पाण्याचा प्रवाह चालू असतो, तर ते बघण्यासाठी आपण आता जातोय. छोटे छोटे पाण्याचे कुंड पण असे केलेले आहेत. तर हा प्रवाह सतत 12 महिने चालू असतो. तर बराच वेळ पोहून झालेला आहे आणि मगाशी हरल्याप्रमाणे, सॉरी मगाशी ठरल्याप्रमाणे जे मी हरलोय त्याच्यात पार्टी देणं भाग आहे, नाहीतर हे सोडणार नाहीत असं वाटतंय एकंदरीत. आताच खाण्यासाठी तयार आहेत, तर चला आता काहीतरी खाऊन घेऊया. तर फायनली चायनीजची पार्टी द्यायला लागली आहे, तेव्हा हे प्रकरण जे होतं मगाचं ते मिटलंय. चायनीजवर या मगाच्या मॅटरची सेटलमेंट मी केलेली आहे, ऑर्डर आलेली आहे आणि सगळ्यांची हातातोंडाची मारामार चालू झालेली आहे. भूक लागली होती प्रचंड, त्यामुळे आता सगळे खाऊन घेत आहेत. बिल मलाच भरायचं आहे, त्यामुळे काय पर्याय नाही. तर पोटातले राक्षस आता शांत झालेले आहे, आता बिल द्यायची वेळ आहे. सौरभ बिल देणार आहे.
बिल देणार आहे मी आणि पेड करणार आहे सब श्रेयस.
ते नाही भैया, किती झाले?
450.
480 रुपयाचा चुना लागलेला आहे.
सुकापुरी नाही.
सुकापुरी पाहिजे याला चायनीजवर.
480 rupees received on Google Pay.
पैज अंगाशी आलेली आहे. सो गायज, आपण हा ब्लॉग इथेच थांबवतोय आजचा. कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. लोकेशन कसं वाटलं ते आवर्जून सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.